आज आपण आंब्याचा मस्त लुसलुशीत असा सुंदरपैकी केक बनवूया. कसा बनवायचा तो मी दाखवते तुम्हाला. बघा केक बघा किती मऊ झाला ना, छानपैकी लुसलुशीत देखणा दिसतोय बघा. पहिल्यांदा आपण बाउलमध्ये एक वाटी गर घेतला आंब्याचा. हा बघा, पाणी वगैरे काही नसतं, आंब्याचं गर आहे. मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे बघा, अगोदर करून ठेवला मी. आणि आता चांगला घेते सगळं काढून. आणि त्याच्यात आता एक वाटी साखर घेतली, पिठी साखर. जरी तुम्ही आंब्याचा गर आणि साधी साखर आपली घेऊन मिक्सरला लावलीत ना तरी चालेल. आणि हे दोन्ही मिक्स करून घेते बघा, सारखं मिक्स करायचं. आता आंब्याचं सीझन पण आहे ना, मग कधी आपण आंब्याचा केक करून खाऊया अशी इच्छा झाली म्हणून केला आणि तुम्हाला दाखवला. तुम्हाला नक्की आवडेल. हे बघा, आता मिक्स झालं, चांगलं मिक्स झाला, गुठळी अजिबात नाही. हे बघा, आता याच्यात अर्धी वाटी तेल घेतले. इथे मी सनफ्लावर तेल घेतले हा. आणि आता हे सारखं आपण मिक्स करून घेऊया, गुठळी ठेवायची नाही अजिबात. हे बघा, आणि सारखं मिक्स करताना काय करायचं, उलट करायचं नाही, चमचा असाच फिरवायचा. मी आता फिरवते असा बघा, एक जीव झालं ना सगळं. आता आता दोन वाट्या ह्याच्यावर मैदा घेते, चाळून घेते मैदा. ही एक वाटी घेतलं आणि आता चाळवते. हे बघा, ही दुसरी वाटी. हां, दोन वाट्या मैदा लागला आपल्याला ह्या केकला. आणि एक एक चमचा बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतला. आता हे सर्व साहित्य आहे ना, हे पीठ चाळून घेते बघा. हां, नेहमी चाळूनच घ्यायचं, तसं घ्यायचं नाही. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. बघा, सारखं मिक्स करायचं. हे बघा, हे सारखं मिक्स झालं, बघूया होते का. आता घट्ट झालं तर मग तुम्हाला दाखवते काय करायचं ते. जरा आपल्याला घट्टच वाटते ना, म्हणजे केक आपला शिजायला पाहिजे ना. हे काय टाकले माहिती आहे, चिमूटभर मीठ आणि विलायची पावडर सुवासासाठी, आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे. आपलं घट्ट झाले ना मग केक शिजणार नाही घट्ट असलं तर, मोकळा होणार नाही मऊ असा. आता हे बघा, हे परत सगळं मिक्स करायचं, पूर्ण एकजीव करायचं. हे बघा, केक करायला काय हो सोपं आहे, आपल्याकडे साहित्य असतंच. आणि आता आंबे आलेलेच आहेत सीझनला. कलर तर बघा किती देखणा दिसतोय तो, छानच दिसतोय कलर. आता चांगलं आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे झालं आहे. आता इथे मी केकच्या भांड्याला ना तेल लावलं थोडं आणि मैदा पसरून घेतला, म्हणजे चिकटणार नाही ना आपला केक. आता हे मिश्रण आपण बनवलं ना सगळ्या भांड्यात ओतूया.
सगळं ओतलं आणि सगळं प्लेन केलं आहे. हे बघा, प्लेन झालं ना. आता ह्याच्यात टुटी फुटी टाकली. हे बघा, सारखी टाकली म्हणजे दिसायला पण छान दिसतं आणि मुलांना वगैरे खायला पण आवडतं. चांगले दिसतं ना हे बघा कलर. आता हे भांडं आपण पातेल्यात ठेवूया आणि त्याच्यावर झाकण ठेवूया आणि अर्धा तास आपण झाकून ठेवायचं. अर्धा तास बघायचं नाही, मंद गॅस ठेवायचा. इथे चाळीस मिनटं झालीत. मी आता बघते हा, केक तयार झाला काय. अरे वा, मस्तच केक तयार झाला बघा. आता आपण काडी घ्यायची आणि बघायचं, चिकटत असलं काडीला तर नाही झाला, पण हा बघा अजिबात काडीला चिकटत नाही, म्हणजे आपला केक पूर्ण तयार झाला शिजून छानपैकी. आता आपला केक पूर्ण थंड झाला आहे. आता सुरीच्या साहाय्याने कडा सोडवून घेते, बघते हा. हे बघा, छानच सुटते हे बघा कडा, चिकटलेला वगैरे काही नाही. मस्त केक तयार झाला आपला बघा. आता एक प्लेट घेते आणि त्याच्यावर पालथं करते बघा, असं असं हाताने असं जरा सोडवते, सुटलेलाच आहे. अरे वा, मस्त. हे बघा, अजिबात करपलेला वगैरे नाही, छान आहे. आणि हे बघा, छानच केक आपला तयार झाला आहे, लुसलुशीत आणि खाण्यासाठी एकदम चांगल्यापैकी मस्त लागते केक खायला. मी आता खाते, बघते खायला थोडा घेऊन कापून घेते. आंबे आलेत, आंब्याच्या सीझनला केक केला आहे, मस्तच केक झाला आहे बघा. अरे बापरे, केवढा बघा फुगला आहे ना, मस्तपैकी मऊ मऊ आहे बघा, किती छान. तुम्ही असाच केक करून बघा आंबे आहेत तोपर्यंत, आणि मला सांगा आईच्या रेसिपीला कसा केक झाला तो आणि कसा लागला तो चवीला, आणि असं करा आणि मला कळवा. अशाच माझ्या घरगुती रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर जरूर मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.